माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर गजानन दिगंबर माडगुळकर यांनी लिहिलेली गोमू माहेरला जाते ही कविता सादर करीत आहे. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. दाखवा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, भगवा अबोली फुलांचा ताटवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, उंची माडांची जवळून मापवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवखळ वाऱ्या, झणी धरणी लागल बत टेकवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. धन्यवाद.